आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर खरंच रोमांच उभे राहतील. एक छोटं गाव, नाव सोनाळी. तिथं राहणारा एक साधा शेतकरी गण्या. पावसाने पाठ फिरवली होती, बियाणं कोरड्यात गेलं होतं, कर्जाचं डोंगर डोक्यावर आणि मनात फक्त एकच प्रश्न, देवा, आता मी काय करू? गण्या रोज रात्री तुळशीसमोर बसून एकच नाव घेत होता, जय Balumama, मला मार्ग दाखवा. पण उत्तर मात्र कुठेच मिळत नव्हतं. एक रात्री आकाश काळं धुसर झालेलं, विजांचा कडकडाट. गण्या शेताकडे पाहतच उभा होता. तेवढ्यात थंड वाऱ्याची झुळूक आली आणि कुणीतरी पाठीवर हात ठेवला. गण्या दचकला, पण मागे पाहतो तर एक तेजस्वी प्रकाश, साध्या काशाची चादर आणि एक चेहरा. Balumama स्वतः. मामांनी मृदू आवाजात विचारलं, हिम्मत का हरून बसलास रे? तुझं श्रम, तुझं मन अजून संपलेलं नाही. गण्या रडतच म्हणाला, मामा, सर्व संपलंय. मामा जवळ आले आणि म्हणाले, उद्याच्या सूर्याबरोबर तुझं नशीब उगवेल. फक्त मनातलं विश्वासाचं पाणी वाळू देऊ नको. असं म्हणत मामांनी हात उचलला आणि त्या शेतावर पावसाच्या थेंबांसारखा प्रकाश पसरला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात सगळे आश्चर्यचकित. गण्याच्या शेतावर उभा होता, तिथे ओलावा आलेला, माती मऊ झालेली आणि कोंब फुटलेले. लोक म्हणाले, इथं तर पाऊसच पडला नाही, हे कसं झालं? गण्या फक्त एकच वाक्य म्हणाला, त्या रात्री मामा स्वतः आले होते. त्या दिवसापासून गण्या आयुष्यभर फक्त एकच गोष्ट सांगत राहिला, मामा श्रद्धा पाहतात, परिस्थिती नाही. मनात विश्वास असेल तर चमत्कार नक्की होतो. जय Balumama.